हिंगोली सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी सुनीताताई मुळे यांची निवड. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. त्याच निमित्ताने हिंगोली शहरातील शासकीय विश्रामगृह येथे मंगळवारी एकवीस जानेवारी रोजी सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीची बैठक पार पडली. यामध्ये जिजाऊ ब्रिगेडमध्ये राष्ट्रीय सचिव म्हणून कार्यरत असलेल्या सुनीताताई माणिकराव मुळे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. हिंगोली शहरात दरवर्षी शिवजयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येते, परंतु यावर्षी सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी सुनीताताई मुळे यांची निवड झाल्याने त्यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा व अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या निवडीबद्दल सुनीता मुळे म्हणाल्या की, मी केलेल्या समाजाच्या कार्यामुळेच मला सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही जिम्मेदारी पारदर्शक पार पाडेल, असे त्या म्हणाल्या. यावेळी पप्पूदादा चव्हाण, कल्याणराव देशमुख, सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या सचिव रजनी पाटील, विद्याताई पवार, डॉक्टर नामदेव कोरडे, उल्हास पाटील, खंडेराव सरनाईक, मंदाकिनी चव्हाण, वंदना गायकवाड, रेखा जहिरव, कांताताई कल्याणकर यांच्यासह इत्यादींची उपस्थिती होती. मुख्य संपादक गोपाल सातपुते.